Example 9, find the value of x in each of the following equations. 17.28 divided by x whole divided by 3.6 into 0.2 equal to 2. तर इथे आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे आणि आपल्याला BODMAS rule वापरून गणित सॉल्व करायचं आहे. 17.28 divided by x whole divided by 3.6 into 0.2 equal to 2. Use BODMAS rule. B stands for bracket, O for of, D for division, M for multiplication, A for addition and S for subtraction. तर इथे ह्या इक्वेशनमध्ये आधी ब्रॅकेट आहे का ते बघायचे. तर इथे एक वर एक एक्सप्रेशन आहे आणि इथे एक एक्सप्रेशन आहे, दोन इक्वेशन्स आहेत इथे. इथे आधी पहिल्यांदा डिव्हिजन आहे, तर आपण डिव्हिजन करायची. 17.28 divided by x 3.6 into 0.2 equal to 2. आता ह्या दोन्ही टर्म आपण RHSला घेऊ. 17.28 divided by x equal to 2 into 3.6 into 0.2. Therefore, x equal to 17.28 divided by 2 into 3.6 into 0.2. ते मल्टिप्लिकेशन आधी करायचे. 17.28, 3.6 into 2 means 7.2 into 0.2, 4 4, and point is after 2 digit, 1 and 2 digit. Here point is here, 1.44 equal to 17200 divided by 100, 144 divided by 100. तिथे हे डेसिमल नंबर आहेत, तर त्याचं आपण फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्शन केलेले. 17.28 म्हणजेच 17 1728 भागिले 100, तसंच 1.44 म्हणजेच 144 भागिले 100. 100 100 कट होतील, 1728 भागिले 144. तिथे हा भागाकार करायचा आहे. 144ने 1728ला भाग द्यायचा आहे. तिथे भाग दिला आहे आपण, 12चा भाग दिला आहे. Therefore answer is 12. Answer equal to 12. Value of x is 12. X equal to 12. X equal to 12. Example 9 मधलं second, 3648.24 plus 364.824 divided by 6 minus 36.4824 equal to 3709 794.1696. 3648.24 अधिक 364.8824 भागिले एक्स वजा 36.4824 बरोबर 3794.1696. तर आता हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे? व्हॅल्यू एक्सची काय फाइंड आउट करायचं आहे व्हॅल्यू.
आता इथे आपल्याला वापरायचं आहे परत BODMAS rule. BODMAS रूलप्रमाणे आधी इक्वेशनमध्ये एक्सप्रेशनमध्ये ब्रॅकेट आहे का तर नाही आहे, ऑफ आहे का नाही आहे, डिव्हिजन आहे का तर आहे, इथे डिव्हिजन आहे, डिव्हिजन आहे इथे. तर आधी आपल्याला डिव्हिजन करायची, तर आता आपण डिव्हिजन करू. 364.824 भागिले एक्स, ही टर्म आपण ह्याप्रमाणे लिहिली आता, आणि ही टर्म अशीच लिहिली इथे, आणि ही पण अशीच लिहून घेऊ, आणि इथे इक्वलचं चिन्ह आहे, आणि आपल्याला फाइंड आउट करायचं आहे x. 364.824 divided by x equal to 3794.1696. ह्या दोन्ही टर्म आपण RHSला घेऊ. इथे प्लस आहे, तिथे काय होणार आहे, मायनस होणार आहे. मायनस 3648.24, आणि इथे मायनस असल्यामुळे ही टर्म इकडे घेताना प्लस करायचं, 36.4824. तर आता इथे आपण आधी ह्या दोन्हींची ॲडिशन करू. 3794.1696 प्लस 36 पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, मगच ती ॲडिशन बरोबर होती. 6 आणि 4, 6 अधिक 4 10, हाताला 1, 9 1 10 2 12, हाताला 1 8 आणि 1 9, 9 6 15, हाताला 1 4 आणि 1 5 आणि 1 6 पॉईंट 4 आणि 6 10, हाताला 1 9 1 10 3 13, हाताला 1 7 आणि 1 8 आणि 3, 3830.6520, 3830.6520. आणि आता मायनस 3648.24. ह्या दोन्हींची आपण आधी ॲडिशन केली आणि आता सबट्रॅक्शन, मायनस 36 3000 360448.24, 0214.28 110. Therefore, answer is 182.412. Therefore, x equal to 364.824 divided by 182.412. तर इथला पॉईंट आपल्याला डिलीट करायचा आहे. 364824 whole divided by 100, 182412 whole divided by 100, 100 1 2 3 thousand, thousand divide 364824 82412. ह्या संख्येने ह्या संख्येला भाग घालायचा आहे. आता आपण भाग घालू. ही संख्या 3,64,824 आणि ही संख्या आहे 1,82,412. तर ह्याच्या दुप्पट ही संख्या असू शकते, म्हणून आपण बघू.
4, 2, 8, 4, 16 आणि 3, 2. Therefore answer is 2. X equal to 2. X equal to 2. Answer x equal to 2.